बालगोपाल तान्हापोळा उत्सव मंगरूळ दस्तगीर आयोजक प्रशांत डाफे यांच्यातर्फे तान्हापोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या बालगोपाल तान्हापोळ्यामध्ये आयोजित कार्यक्रमात हजारो रुपयांच्या बक्षीसचे वितरण करण्यात आले. या उत्सवामध्ये मंगरूळ दस्तगीर गावातील मोठ्या संख्येने चिमुकल्यांनी, विद्यार्थिनी सहभाग घेऊन उत्कृष्ट शेतकरी वेशभूषा करून कार्यक्रमात सहभाग नोंदविला. या उपक्रमाला पाहण्यासाठी गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवून आपल्या मुलांचे कौतुक करण्यासाठी कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमात लहान चिमुकल्यांनी आपल्या कलाकृतीने तयार केलेली वेशभूषा तान्हापोळा बैलजोडी दाखवून उपस्थित होती. या कार्यक्रमाला पाहण्यासाठी शहरातील नागरिकांनी एकच गर्दी केली होती. यावेळी प्रमुख पाहुणे माजी आमदार वीरेंद्र जगताप, माजी जिल्हा परिषद शिक्षण व बांधकाम सभापती सुरेश निमकर, मंगरूळ दस्तगीर ठाणेदार गौतम इंगळे, उपसरपंच गिरीश सुरोशे, पंच कमिटी गोपाल सोनी, अनिल गुल्हाने, विनोद बुटले, प्रकाश देवगडे, प्रदीप मंडलिक व निरीक्षक म्हणून महादेव बुटले, सचिन राजगुरे, अंकुश सावंत, पंकज लक्षणे, अंकुश ढोले यांनी निवड झालेल्या सुंदर बैलजोडी तयार करून आणलेल्या चिमुकल्यांना पारितोषिक देण्यात आले. मंगरूळ दस्तगीर येथील वार्ड नंबर एक ते पाच पर्यंत प्रत्येकी वार्डाला तीन सायकल, त्याचप्रमाणे एरली, पेठ रघुनाथपूर यांना सुद्धा प्रत्येकी तीन सायकल व इतर बक्षिसे देण्यात आली. अनेक वेशभूषा धारण करून चिमुकले तान्ह्या पोळ्यात बैलांच्या जोड्या घेऊन आले होते. कोणी शंकरजी, कोणी शेतकरी, कोणी विविध वेशभूषा धारण करून आले होते. व्यावसायिकांनी यावेळी आपली खेळणी, नाश्त्यांची दुकाने थाटली होती. तान्ह्या पोळ्याच्या यशस्वीतेसाठी आयोजक प्रशांत डाफे व सहकारी युवकांनी अथक परिश्रम घेतले होते. AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.